नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर यावर्षी काही पाऊस परत जाण्याचं नाव घेत नाही आहे, तर अशाच परतीच्या पावसाच्या मौसममध्ये आज मी बनवले आहे चीजी यमी आणि फटाफट होणारे असे स्वीट कॉर्न. हे Cheesy Corn बनवण्यासाठी जितके सोपे आहे तितकेच खायला टेस्टी लागतात. चला तर असे Cheesy Corn बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम घ्यायचे आहेत दोन स्वीट कॉर्न्स. ते स्वीट कॉर्न मी इथे सोलून घेतलेले आहेत. बघा, या पद्धतीने आपल्याला त्याचे सालं जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि हे स्वीट कॉर्न जे आहेत हे एकदम फ्रेश असे आपल्याला लागणार आहेत, कारण आपल्याला चीजी कॉर्न करायचे आहे, तर ते छान ज्यूसी स्वीट कॉर्न असेल तरच छान लागतात. बघा, या पद्धतीने मी संपूर्ण सालं इथे काढून घेतलेले आहे. चार पाच वाजता मुलांना फार भूक लागते, तर अशातच मुलांना रोज रोज काय करून द्यायचा हा खूप प्रश्न असतो. तर तुम्ही आता अनायसे पाऊस सुरू आहे तर तुम्ही ही असे चीजी स्वीट कॉर्न त्यांना करून देऊ शकता. तर आता सर्वप्रथम जे आपण स्वीट कॉर्न सोलून घेतलेले होते ते बॉईल करायला ठेवायचे आहेत. या पद्धतीने आपण मोठा जर स्वीट कॉर्न असेल तर तो असा हाफ करून कुकरला घालायचा आहे. अदरवाईज छोटा स्वीट कॉर्न असेल तर तुम्ही तो अख्खासुद्धा कुकरला घालू शकता. बघा, आणि आपल्याला साधारण दोन ते तीन शिट्ट्या कुकरच्या घ्यायच्या आहेत. अख्खा जर स्वीट कॉर्न तुम्ही कुकरला घातला तर तो तुम्हाला दाणे वेगळे करायला खूप सोपं जाईल आहे. आणि या पद्धतीने मी याच्या कुकरच्या शिट्ट्या घेऊन घेणार आहे. बघा, दोन ते तीन शिट्ट्या मी इथे घेतलेल्या आहेत. मस्त. आता कुकर थंडा व्हायची वाट बघायची नाही आहे. कुकरची हवा आपण या पद्धतीने काढून घ्यायची आहे. आणि आपले जे स्वीट कॉर्न आहे ते कुकरमधून बाहेर काढायचे आहेत. बघा, मी या पद्धतीने मस्त स्वीट कॉर्न एकदम व्यवस्थित आपले बॉईल झालेले आहेत. स्वीट कॉर्न छान बॉईल झाले की नाही ते चेक करण्यासाठी तुम्ही थोडे दाणे याचे वेगळे करून बघू शकता. या पद्धतीने याचे दाणे वेगळे करायचे आहेत. बघा, मी सराट्याने हे दाणे या पद्धतीने वेगळे करते आहे. पूर्ण मुळासकट दाणे याचे वेगळे होत आहेत, म्हणजे आपला स्वीटकॉर्न छान प्रकारे बॉईल झालेला आहे. उभा स्वीटकॉर्न आपल्याला धरायचा आहे आणि या पद्धतीने उभा उभाच सराटा आपल्याला त्यावरती अलगद फिरवून दाणे मोकळे करायचे आहेत. बघा, पूर्ण मुळासकट दाणे निघतात आणि एकदम सहजतेने निघतात, एक एक दाणा काढण्याची गरज नाही. याच पद्धतीने संपूर्ण स्वीटकॉर्नचे दाणे मी इथे वेगळे करून घेते आहे. बघा, आपले इथे दाणे पूर्णपणे वेगळे झालेले आहेत. त्यानंतर आपण आता एका पॅनमध्ये थोडा गरम करून त्यामध्ये आपण बटर घालणार आहोत. साधारण शंभर ग्रॅम बटर मी इथे यूज केलेलं आहे आणि थोडं बटर या पद्धतीने मेल्ट झालं की आपण यामध्ये घालणार आहोत भरपूर असा लसूण. लसूण मी इथे चॉप करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला बटरमध्ये साधारण दोन ते तीन मिनटं या पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त. आता आपल्याला यामध्येच मिक्स हर्ब्स घालायचे आहेत. मिक्स हर्ब्स किंवा तुम्ही जे पिझ्झावरती ऑर्गॅनो यूज करता ते सुद्धा घालू शकता. मी इथे मिक्स हर्ब्स आणि चिली फ्लेक्स घातलेले आहे. एक एक स्पून छोटा खाण्याचा मी इथे यूज केलेला आहे बघा. आणि ते सुद्धा दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक छोटी वाटी मैदा. आता हा मैदा थोडा कच्चा असतो तर तो सुद्धा बटरमध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे छान. आणि यामधून एक विशिष्ट पद्धतीचा शिजल्याचा छान सुवास येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक बाऊल दूध. तर दूध फुल क्रीमवाला यूज केलेला आहे मी इथे आणि हे छान पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि याचे यामध्ये लम्स राहणार नाही याची काळजी घ्यायची. आता हे सगळं आपण जे प्रोसेस करतोय ते मीडियम आसेवरती करतो आहोत बघा. आता थोडं घट्ट मला हे वाटायला लागलं आहे तर मी आणखी थोडं दूध यामध्ये घालून मिक्स करणार आहे. याचे परत एकदा लम्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत बघा. आणि संपूर्ण लम्स याचे निघाले, थोडं दूध आणखी गरम झालं की आपण यामध्ये घालणार आहोत आपण जे स्वीटकॉर्नचे दाणे काढून घेतले होते ते संपूर्ण दाणे यामध्ये घालायचे आहेत बघा या पद्धतीने. आणि या हे आता छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे कारण जी आपण चीझी ग्रेव्ही बनवली आहे ती खूप घट्ट व्हायला लागते. तर आपण दाणे संपूर्ण एकदा मिक्स झाले की आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. अगदी शेवटी मीठ आपल्याला इथे घालायचं आहे बघा. आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत मोझरेला चीज, जे पिझ्झासाठी यूज केलेलं असतं चीज ते आपण इथे वापरणार आहोत. तर हे जे चीज आहे हे आपण याचा किस करूनसुद्धा घालू शकतो किंवा अशा स्लायसेस तुम्ही यावरती ठेवून घ्यायचे आहेत. आणि संपूर्ण स्लाइस इथे कव्हर केल्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून या पद्धतीने एक वाफ घेऊन घ्यायचे, जेणेकरून संपूर्ण चीज आहे ते मेल्ट होईल आहे. आणि इथे आपलं Cheesy Corn रेडी आहेत. खूप जण मला विचारतात की तुम्ही या डिशमध्ये चीज स्किप करू शकता का, तर तुम्हाला सांगते की या डिशमध्ये स्वीट कॉर्न आणि चीज, मोझरेला चीज हे दोन कोअर इन्ग्रेडियंट्स आहे. हे वापरल्याशिवाय ही डिश कंप्लीटच होत नाही. तर तुम्ही तसे करू नका. तुम्ही हे चीज जे आहे ते नक्की वापरा, थोडं कमी घालू शकता पण स्किप करू नका. तुम्ही बघू शकता एकदम टेम्पटिंग असं हे दिसतंय आणि फटाफट होतंय. जितकं करायला सोपं तितकंच हे टेस्टी लागतं, मुलांना खूप आवडतं. एखाद्या वेळ द्यायला काही हरकत नाही. तुम्ही बघू शकता इथे आपले चीजी स्वीट कॉर्न रेडी आहे. चला तर आपण फटाफट ते सर्व करून घेऊयात. मस्त एकदम गरमागरम हे सर्व करायचे, म्हणजे ज्या त्या त्यामधलं जे चीज आहे ते खूप छान लागतं. बघा मस्त. आता यावरती थोडं चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब घालायचे, जेणेकरून ते छान दिसेल आहे. तुम्ही बघू शकता. आणि मुलांना हे द्यायचं आहे, मुलं अगदी चाटून पुसून खातील आहे. तसेच तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा यूज करू शकता गार्निश करण्याकरिता. परंतु तुम्हाला जसं माहीतच आहे की ही Cheesy Corn जी डिश आहे, ही जी रेसिपी आहे ही साऊथ कोरियन डिश आहे, तर आपल्याला त्याच पद्धतीने ही बनवावी लागेल. आणि ही अशीच जर आपण सर्व केली तर ही अफलातून लागते. तुम्हीही ही मुलांसोबत नक्की ट्राय करू शकता, त्यांना कंपनी देऊ शकता. एकदम वेगळी आणि भन्नाट अशी ही लागणारी डिश तुम्ही कधी करून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच एका चीजी आणि इझी अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. Thank you.